TV अँकर, प्राध्यापिका आणि आजच्या उपविभागीय अधिकारी माननीय विजया पांगरकर मॅडम यांना विनंती, कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्वप्रथम ज्यांच्यामुळं या व्यासपीठावर उभं राहण्याचं धैर्य माझ्या अंगी आलेलं आहे त्या शिवरायांना नमन करते. आपल्या सर्वांना नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर सगळ्यांची नावं घेत नाही वेळेअभावी आणि समोर उपस्थित जनसमुदाय. बरोबर एक वर्षापूर्वीचा एक काळ मला आठवतोय. एक वर्ष झालं मला जॉईन होऊन आणि साधारण याच दरम्यान बाभुळगाव आणि लवंगाच्या लोकांनी माझ्या ऑफिसमध्ये येऊन खूप दंगा केला होता. मला तुमच्या सोलापुरी भाषेत काय म्हणतात माहीत नाही, मी आमच्या पुणेरी भाषेत सांगितलं आणि मला त्यांना बाहेर काढावं लागलं होतं. 22 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये पहिल्यांदा 20-25 जणांच्या समुदायाला मला आवाज चढवून बाहेर काढण्याची वेळ आली होती आणि आज तीच लोकं त्याच कारणासाठी या व्यासपीठावर बोलवून मला सन्मानित करतायत, याचा मला विशेष आनंद आहे. सांगायचं म्हणजे ही आठवण सांगायचं कारण असं आहे की एखादा नवीन अधिकारी आला की त्याच्याकडनं आपल्या अपेक्षा वाढतात आणि त्यावेळी नेमकंच तुमच्या चळवळीचा जोर होता, आंदोलनाचा भर होता आणि त्यामुळे दाखले त्वरित मिळावे अशी अपेक्षा होती. त्यातल्या टेक्निकल अडचणीसुद्धा आपल्याला माहीत नव्हत्या की माझी DSC झालेली नाही, मला स्वाक्षरी करता येत नाही. आणि त्याही पलीकडे जाऊन प्रत्येक अधिकाऱ्याची काम करण्याची स्वतःची अशी एक कार्यपद्धती असते. ती कार्यपद्धती निश्चित केल्याशिवाय त्या अधिकाऱ्याला आणि ती तुम्हाला समजल्याशिवाय ते काम पुढे जात नसतं. ज्यावेळी आम्ही अशा पद्धतीची कामं करतो एखाद्या नवीन तालुक्यात जाऊन, त्यावेळी सर्वात प्रथम तो तालुका, त्या तालुक्याचं ज्याला आपण कार्यसंस्कृती म्हणतो ती कार्यसंस्कृती आणि नियमांची चौकट याची सांगड घालणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आपला सगळ्यांचा सुरुवातीला आग्रह असायचा की नियम बाजूला ठेवा आणि आम्हाला दाखले द्या. तर मला तुम्हाला आजही तेच सांगायचं आहे, नियम बाजूला ठेवून कुठलंच काम होत नाही, दाखले देण्याचं तर 100% होत नाही. आणि माझं ज्यांच्या ज्यांच्याशी माझी याबाबत समक्ष चर्चा झाली आहे, मग तो आपला समाज असू दे, आपले दलित बांधव असू दे, इतर मागासवर्गीय समाज असू दे, प्रत्येक संघटनेशी माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि त्या प्रत्येकाला मी हेच सांगते की बाबा रे, तुम्ही आज माझ्याकडनं दाखला घेताय एवढ्यावर तुमची आणि माझी जबाबदारी संपत नाही. माझ्या स्वाक्षरीनं वितरित होणारा दाखला हा ज्यावेळी व्हॅलिडिटी होईल त्या अर्थाने, खऱ्या अर्थाने तो दाखला ठरतो. आणि मग जर व्हॅलिडिटी होणार नसेल तर मी दिलेल्या दाखल्याला अर्थ काहीच नाही आहे. आणि आजपर्यंतच्या माझ्या 22 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मी दिलेला एकही दाखला विना व्हॅलिडिटी परत आलेला नाही. ही स्क्रुटिनीची पहिली पातळी असते की ज्याच्यामध्ये तावून सुलाखून घासून पुसून आम्ही दाखला बघतो. बघताना त्याची व्हॅलिडिटी झाली पाहिजे हा हेतू असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्हाला तो हेतू कळत नव्हता आणि मग तुम्ही अडवताच आहे. आता कुठल्या तरी गमती जमती आहेत या दाखले तपासतानाच्या.
फार कमी जणांना माहिती आहे की मी स्वतः मोडी वाचक आहे. मी फार ओपन केलं नव्हतं ते, पण मी स्वतः मोडी वाचक आहे. त्याच्यामुळे कागदामधले फेरफार, कुणबी कसा फिरवला आहे, हे सगळं मला फार व्यवस्थित कळतं. बरं, मगाशी सांगितलं की मी मूळची पत्रकार आहे, त्यामुळे कागदातले फेरफार करायला माझ्या नजरेला फार काही बघावं लागत नाही. कागदावर नजर टाकली की मला फेरफार कळतो. हे अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम केल्याचा फायदा असा होतो की तुम्ही जास्त चिकित्सक होता, जास्त जागरूक होता आणि तुमच्या कामामध्ये ॲक्युरसी येते. ती ॲक्युरसी मला माझा CR plus करण्यासाठी नाही आहे, तो कधीच मायनस होणार नाही हे मला माहिती आहे, कारण आता मला त्याच्यासाठी वेगळं प्रूव्ह करायची गरज नाही आहे, तर ते तुमच्यासाठी आहे. आज मी दिलेला दाखला जर उद्या व्हॅलिडिटी होणार नसेल तर तुम्हाला त्या दाखल्याचा शून्य उपयोग आहे. आणि म्हणून तो पहिला एक काय म्हणतो आपण स्क्रुटिनीचा भाग होता की ज्याच्यावरती मला आठवतं आहे की बऱ्याचदा माझे मराठा बांधवांशी संघर्ष झालेले आणि इतके संघर्ष झालेत की मला व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांना आवर्जून सांगावंसं वाटतंय की अधिकारी असतो त्याला जात नसते, त्याची जात एकच असते अधिकारी. तो स्त्री नसतो, पुरुष नसतो, त्याला कुठलीही जात नसते, तो फक्त अधिकारी असतो. असं असताना मग अँटी मराठा आहे इथपर्यंत टीका मी इथे सहन केलेली आहे. तर मला असं वाटतं की अशा प्रकारच्या लेबलमध्ये, अशा प्रकारच्या चौकटीमध्ये आपण अधिकाऱ्यांना बसवायला जाऊ नये. अधिकाऱ्याला एक नियमाचं बंधन असतं आणि त्या नियमाच्या बंधनात तो काम करत असतो आणि ते काम करत असताना अल्टिमेटली लोककल्याण, लोकांसाठी आम्ही त्या खुर्चीवर आहोत, त्यामुळे लोककल्याण झालं पाहिजे याची जाणीव असते. उद्या तुम्हाला दाखले द्यायचे आणि माझी डिपार्टमेंटल इन्क्वायरी कुठंतरी सुरू करायची हे सुद्धा मला सहन होण्यासारखं नाही आहे. त्यामुळे हा एक मुद्दा होता. आता ते सुरळीत सुरू झालेलं आहे आणि आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षभरात आम्ही याच्यावर इतकं अथक काम केलेलं आहे की तुम्ही जर तुमचे काही दाखले पाहिले तर त्याच्यावरती सही केल्याची, म्हणजे डिजिटल साईन केलेल्याची वेळ येते बघा. ती वेळ काही जणांची 12:30, रात्रीचे 12:30 असतील, पहाटेचे 2:45 सुद्धा असतील. आवर्जून ती वेळ बघा. काही जणांच्या ऑफिस टायमिंगचे पण असतील, पण काही जणांचे ते ऑफिस टायमिंगच्या पलीकडे आहेत. त्यावेळी आम्ही काम केलेलं आहे. तुम्हाला जेव्हा दाखला मिळेल ना, फक्त त्याच्यावरची खालची सही बघा आणि तुमच्यापैकी कुणीही सांगावं की हा दाखला मिळवण्यासाठी तुम्ही कधी माझ्यासमोर आलेले आहात. कधीच यायची गरज भासली नाही. आम्हाला असणारे कागदपत्र आणि तयार झालेला दाखला एवढं पुरेसं असतं. आणि म्हणून मला आता या निमित्तानं पुढचं सांगायचं आहे की साहेब, आपण इथे बसलेल्या सगळ्या सगळ्या समाजाच्या लोकांना मला सांगायचं आहे आणि महा ई सेवा केंद्राच्या लोकांना सुद्धा सांगायचं की आपण आपल्या समाजासाठी हे करत असताना कुठेतरी याच कामामधनं आपल्याकडे आपल्याबद्दल एक वेगळ्या प्रकारचं बोललं जात आहे का हे सुद्धा आपण पाहायला पाहिजे. खूपशा गोष्टी आम्ही सुद्धा ऐकलेल्या आहे की एका दाखल्याची किंमत किती असते सांगू मी तुम्हाला?
ॲफिडेव्हिट नसेल तर 33 रुपये काहीतरी पैसे म्हणजे 34 रुपये. ॲफिडेव्हिट असेल तर 57 रुपये. 57 रुपये काहीतरी म्हणजे 56 रुपये काय 70 पैसे ना, बरोबर ना, म्हणजे 57 रुपये. म्हणजे एक दाखला मिळण्यासाठी तुम्हाला येणारा खर्च हा 34 रुपये किंवा 57 रुपये असतो. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर वंशावळ प्रतिज्ञा परापत्र करावं लागलं तर त्याच्यासाठीचे असणारे चार्जेस तेवढेच लागतात, परंतु प्रत्यक्षात 15 ते 25 हजार रुपये घेऊन हे दाखले दिले गेलेले आहेत, हे आमच्याही कानावर आहे. आता हे कुठल्या पातळीवर होतं याचा शोध तुम्ही घ्यायचा आहे. जर ते माझ्या पातळीवर झालं असतं तर निश्चितपणे मी या व्यासपीठावर उभं राहून ही 34 रुपये आणि 57 रुपयाची किंमत सांगितली नसती, हे तुम्हालाही माहिती आहे, बरोबर आहे. तर या निमित्तानं मला आपल्या सगळ्या बांधवांना विनंती करायची आहे की दाखला तुम्हाला तेव्हाच मिळणार आहे जेव्हा तुमच्याकडे कागद आहे. त्या दाखल्यासाठी जास्त पैसे मोजले म्हणून तुम्हाला दाखला मिळणार नाही, कारण त्याच्या कागदपत्रांची स्क्रुटिनी विशेषतः कुणबी दाखल्यांच्या बाबतीत ही 2 वेळा होते. कारण मी म्हटलं तसं बऱ्याच ठिकाणी कागदपत्रांमध्ये फेरफार केलेले आहेत आणि ते टिकणार नाही आहेत पुढे, कारण व्हॅलिडिटीमध्ये दक्षता समिती असते, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतात, त्याच्यामध्ये फॉरेन्सिक लॅबपर्यंत जाता येतं, त्यामुळे हे टिकणार नाही आहे. म्हणून आम्ही परत परत तुम्हाला सांगतो की अरे हा नाही होते, तू तिरक्या वंशावळीत जा, तिथे कोणी तुझ्या कागद भेटतोय का बघ, ती वंशावळ सिद्ध करणारे महसुली पुरावे आण. त्यावेळी तुम्हाला हे जाचक वाटतं, पण आता तुम्हाला कळेल की ते आवश्यक काय. त्याच्यामुळे जर तुमचा कागद सरळ आणि योग्य असेल तर तुमचा दाखला मध्यरात्री भल्या पहाटे सुद्धा आम्ही करू, पण तुमच्याकडे कागद नसेल तर तो का तुम्ही कोणालाही कितीही किंमत मोजा, तुमचा तो दाखला कधीही होणार नाही. आणि म्हणून मला या निमित्तानं या व्यासपीठावर हे सांगायचं आहे की महा ई सेवा केंद्रांना एक ठरवून दिलेलं शुल्क आहे, त्या शुल्काच्या पलीकडे शुल्क आकारणी कोणी करत असेल, इथे काही चालक पण आहेत, त्यांना पण हा इशारा आहे की याच्यापेक्षा जर जास्त कोणी पैसे आकारणी करत असेल तर तुम्ही निश्चितपणे आमच्याकडे सांगा. महा ई सेवा केंद्रांवर किंवा आता आमच्या शासकीय कार्यालयांवरती सुद्धा आपण एक QR code बसवलेला आहे आणि तो QR code आपण स्कॅन केला की तुमच्यासमोर एक फॉर्म येतो आणि त्या फॉर्ममध्ये तुम्ही त्या महा ई सेवा केंद्राबाबतची तक्रार तात्काळ नोंदवू शकता आणि त्याची तपासणी केली जाते. तुम्हाला माहिती नसेल तर सांगते की आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयामार्फत काही बोगस म्हणू आपण अशी तुमच्या महा ई सेवा केंद्रांना लोकं पाठवून किती शुल्क आकारलं जातं आहे ह्याची तपासणी केली जाते आणि त्याच्यात धक्कादायकपणे आपल्या पण तालुक्याचा समावेश आहे की जिथं शुल्क आकारणी जास्त होते. म्हणून या निमित्तानं मी आपल्याला या या व्यासपीठावरती सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा या सगळ्या बांधवांना विनंती आहे की 34 रुपये, 57 रुपये आणि ॲफिडेव्हिटचं असणारं शुल्क एवढं वगळल्यास कृपा करून आपण कुणाला एकही पैसा देऊ नका. याच्या पलीकडे पैशांची मागणी होत असेल तर आपण कृपया माझ्या किंवा तहसीलदारांच्या कार्यालयाशी या संदर्भात संपर्क साधा. तुमचे कागदपत्र मिळत नसतील तरीही आम्हाला संपर्क साधा, आम्ही त्याच्या बाबतीत स्पेशल सूचना देतो. कारण माझ्याकडे खूपशी लोकं येऊन गेलेली आहेत आणि त्यांना मी हे समोरासमोर सांगितलं आहे की तुला मिळत नाही ना, ठीक आहे, तुझ्यासमोर मी फोन करते, रेकॉर्ड किपरला फोन करायचा, सांगायचं की असं असं नाव आहे, यांना सहकार्य करा. आता इथे आपले मोडी वाचक बसलेले आहे, जपे साहेबांना मी ओळखते, त्यांनाही माहिती आहे की जर उद्या त्यांनी कागदपत्रामध्ये फेरफार केले तर ते एक ॲफिडेव्हिट करून देतात. आणि मग IPCचे मी वकील पण आहे म्हणून सांगते तुम्हाला की IPCचे खूपसे सेक्शन्स लागतात आणि त्यांच्यावरही गुन्हा दाखल होऊ शकतो. तर त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी या मार्गाला न जाता इतक्या मोठ्या आंदोलनातनं आणि संघर्षातनं आपल्याला जर दाखले मिळतात तर त्याला कुठेही गालबोट आपण लागू देता कामा नये आणि सरळपणे सनदशीर पद्धतीनं आपण हे दाखले घेतले पाहिजे. त्यामुळे या दाखल्यांच्या बाबतीत मला कुणबी बांधवांना सगळ्यांना विनंती आहे की दाखला 100% मिळतो. मी आले तेव्हा असं म्हटलं जात होतं की तुम्ही दाखलेच जात देत नाही आणि आता तुम्हीच सांगताय की तुमच्या एकट्या तालुक्यामध्ये शेकड्यांनी दाखले दिले गेलेले आहेत. त्यामुळे दाखले दिले गेलेलेच आहेत आणि जे दाखले दिलेले आहेत त्याची मंथली एक लिस्ट आपण काढतो आणि ती आमच्या ऑफिसमध्ये आम्ही पब्लिश पण करतो, जेणेकरून तुम्हाला माहीत पाहिजे की त्या त्या महिन्यात आपण कुणाला दाखले दिलेले आहेत. ही सगळी सोपी आणि ट्रान्सपरंट प्रक्रिया असते, त्याच्यामध्ये काही लपवाछपवी नसते. आम्ही सही केली, कधी केली हे जसं तुम्हाला कळतं तसं तुम्ही कधी सबमिट केलं हे पण आम्हाला कळतं. आता हा जो एक मोठा गॅप जात होता की तुम्ही सबमिट केल्यापासून दाखला मिळेपर्यंतचा, तो आता आपण मिनिमाइज केलेला आहे. मिनिमाइज म्हणजे किती मिनिमाइज केलेला आहे, तर आत्ताच्या घडीला जर विनात्रुटी दाखला असेल तर तो आपण 2 दिवसात देतो. म्हणजे 9 तारखेला ऑनलाईन सबमिट झालेला दाखला मी 11 तारखेला दिलेला आहे. हा वेळ मिनिमाइज करण्यासाठी मला वर्षभर प्रयत्न करायला लागले, सिस्टीममध्ये दुरुस्त्या करायला लागल्या, महा ई सेवा केंद्रांच्या लोकांच्या बैठका घ्याव्या लागल्या, त्यांचं समुपदेशन करावं लागलं, वेळप्रसंगी त्यांना दमसुद्धा द्यावा लागला. एखाद्याची तक्रार आली तर त्याला बोलवून मग तुझं रद्द करू का इथपर्यंत दमबाजीसुद्धा करावी लागली. पण त्याचा परिणाम काय, तर आज तो दाखल्याचा पिरियड आपला मिनिमम आलेला आहे. आता काय होतं की फक्त कुणबीच्या बाबतीत तो आपला दाखल्याचा पिरियड मिनिमम का झाला नाही आहे, कारण आपण त्याची हार्ड कॉपी तपासतो आणि मग सॉफ्ट कॉपी तपासतो. आता हार्ड कॉपी तपासण्याचा वेळ काय येते, तर मी परत सांगते तसंच की काही दाखल्यांमध्ये फेरफार केली जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते बारकाईनं तपासावे लागतात आणि त्याची डॉक्युमेंट्स ही आपल्याला दीर्घकाळ सांभाळून ठेवावी लागणार आहेत. आता तुमची व्हॅलिडिटी सुरू झाली ना की तुम्हाला मी काय म्हणते त्याचा अजून 1-2 वर्षांनी अंदाज येईल, त्याच्यामुळे आपण त्याच्या हार्ड कॉपीज सगळ्या सांभाळून ठेवतो. आता हा सुद्धा पिरियड आपण कमी करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे तुमची ऑफलाईन सबमिशनपासून ते तुम्हाला ऑनलाईन दाखला मिळण्यापर्यंतचा पिरियड हा आपण 10 किंवा 15 दिवसाचा, जो की कायद्याने 45 दिवस आहे, तो आपण कमी करण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर अशा पद्धतीची ही सगळी प्रक्रिया असते.
त्यामुळे मला असं सांगणं आहे आपल्याला की आपण या प्रक्रियेला सामोरं जा. अडचणी आल्या तर प्रशासनाशी संपर्क साधा. मध्यस्थ, एजंट याच्यापासून आपण स्वतः दूर राहा. माझ्या कार्यालयामध्ये तुम्हाला मुक्त प्रवेश असतो आणि जरी मी बाहेर काही वेळेची पाटी लावली असली आणि त्या वेळेव्यतिरिक्त तुम्ही आलात तर मी तुम्हाला रागावते, अरे ही काय वेळ आहे का? पण तरी मी 8 वाजता ऑफिसमध्ये असले तरी तुमची भेट घेते हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे आमचे प्रशासनाचे दरवाजे कायम तुमच्या याच नाही सगळ्या प्रश्नांसाठी खुले असतील, एवढं आश्वासन या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छिते. आणि आणखी एक विनंती करायची आहे की याबरोबर प्रशासन आणखी काही मोहिमा राबवतं आहे ज्याच्यामध्ये आपण ॲग्रीस्टॅकमध्ये आपली नोंदणी करून घेणं आवश्यक आहे. मॅडम, केली का इथल्या सगळ्या लोकांनी? खरं तर आज आपण असं धोरण घ्यायला पाहिजे होतं की ज्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी केली त्यांनाच फक्त दाखला देणार. आता हा ॲग्रीस्टॅकची तुमचं फार्मर रजिस्ट्रेशन हे अत्यंत आवश्यक आहे. जसं आपलं आधारचं रजिस्ट्रेशन आहे तसा तो तुमचा युनिक ID असणार आहे. महा-ई सेवा केंद्रातच हे काम चालतं. तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण 100% आपली रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आजच पूर्ण करून घ्या, नाहीतर तुम्हाला भविष्यात पीक विमा किंवा इतर योजनांसाठी काही अडचणी येऊ शकतात किंवा अजूनही तुम्हाला काही त्याच्यामध्ये काही योजनांच्या ह्याला मुकावं लागेल अशी शक्यता आहे. मग नंतर तुम्ही आमच्याशी भांडलात तर आम्ही ते ऐकून घेणार नाही. त्याच्यामुळे ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत आपण नोंदणी करून घ्यावी अशी विनंती आहे. आणि आता शाळांचा सीझन सुरू होईल, ॲडमिशन्सचा सीझन सुरू होईल, त्यावेळी गर्दी करण्यापेक्षा महा-ई सेवा केंद्रवाल्यांनी आत्तापासूनच किंवा आपणही आता समाजासाठी काम करणाऱ्या लोकांनी आपापल्या समाजाच्या छोट्या छोट्या ग्रुपला सांगून आत्तापासून दाखले तयार करण्याची प्रक्रिया सुरू करावी, जेणेकरून जून आणि जुलैमध्ये प्रशासनावरती त्याचा ताण येणार नाही. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं होतं. या ठिकाणी आपण मला बोलवलं, मी सांगितलं तसं संघर्षापासून सत्कारापर्यंतचा हा प्रवास इथे येऊन थांबला. आज आपण माझा सत्कार केला याच्याबद्दल मी आपली आभारी आहे. प्रशासनाला आपलं सहकार्य कायम आपण करावं, प्रशासनाचा मदतीचा हात कायमच पुढे असतो हे आश्वासन आपल्याला या निमित्तानं पुन्हा एकदा देते. मला इथे बोलवलं त्याबद्दल सर्व संयोजकांचा आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अतिशय अभ्यासपूर्ण असं मनोगत या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार व्यक्त करण्याची विनंती या ठिकाणी सयाजीराव गायकवाड, मराठा माळशिरस तालुका समन्वय यांना विनंती, आपण उपस्थितांचा आभार व्यक्त करा.
सकल मराठा समाज माळशिरस तालुका यांच्या वतीनं सर्व उपस्थित व सन्मान मूर्तींचे आभार आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.